सातपुड्याच्या डोंगराळ भागात पळस बहरला. लाल गडद केशरी रंग असलेली फुले करत आहेत प्रवाशांना आकर्षित. नंदुरबार जिल्ह्यातील सातपुडा पर्वतरांगात सध्या चोहीकडे मोठ्या प्रमाणात पळसाची झाडे ही फुलांनी बहरलेली दिसून येत आहेत. लाल गडद व केशरी रंगाच्या फुलांनी बहरलेली पळसाची झाडे सध्या डोंगर दऱ्यातून प्रवास करणाऱ्या प्रवाशांचे लक्ष वेधून घेत आहेत. डोंगराळ भागात तसेच शेत शिवारातील अनेक झाडेही फुलांनी लगडलेल्या पळसाच्या झाडांनी शोभून दिसत आहेत. थंडी काही प्रमाणात ओसरायला लागली असून पानगळीने उघडी पडलेली झाडे ही नव्या पालवीचे लेणे अंगावर मिरवायला लागली की वसंत ऋतूची चाहूल लागते. या वसंतात रंगाची उधळण सुरू होते. निसर्गाच्या शिशिर ऋतूत बोडक्या झालेल्या डोंगराला केशरी लाल रंगात न्हाऊ घालणारा पळस बहरला आहे. वसंताचे स्वागत करण्यासाठी पळसाची झाडे फुलांनी नटलेली चोहीकडे पाहावयास मिळत आहेत. झाडाच्या प्रत्येक फांदीवर लागलेली फुले विस्तवाच्या गोळ्यासारखी दिसून येत आहेत. सर्वदूर अशी म्हण आहे की कुठेही गेले तरी पळसाला पाने तीनच. पळसाची पानेही फार उपयोगी आहेत. पूर्वी पानापासून मोठ्या पंक्तीला जेवण देण्यासाठी द्रोण आणि पत्रावळ्या बनवल्या जायच्या, मात्र आता ते कालबाह्य झाले आहे. पळसाचे झाड हे डोंगराळ भागात किंवा एखाद्या शेतकऱ्याच्या बांधावर दिसून येते. डोंगराळ भागात प्रत्येकाचे लक्ष वेधून घेताना हे झाड सहज दिसते. त्यात बहरात आलेला पळस तर अक्षरशः एखाद्या अग्निज्वाळेसारखा दिसू लागतो. पूर्वी धुलिवंदनात एकमेकांच्या अंगावर टाकण्यासाठी, रंग बनवण्यासाठी पळस फुलांचा वापर केला जात होता, तर आता आयुर्वेदिक औषधी म्हणूनही या फुलांचा वापर होत असतो. पळसाची फुले पाण्यात टाकून स्नान केले तर त्वचारोग नाहीसा होतो. त्याचबरोबर पळसाच्या फुलांचा काढा करून पिल्यास किडनीचे विकार दूर होतात. असे केशरी व लाल गडद रंगाची फुलंही पळसाच्या झाडावर शोभून दिसत आहेत.